नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चिकट न होणारा साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारा गाजरचा हलवा कसा बनवायचा ते बघूया. गाजर स्वच्छ पाण्यानं धुवून किसून घ्यायचे. कढईमध्ये एक चम्मच तूप घालायचं, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे, त्याला छान फ्राय करायचं. ड्रायफ्रूट्स छान फ्राय करून झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये किसलेला गाजर घालायचा, त्याला छान मिक्स करून घ्यायचं. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आणि त्याला एकसारखं हलवत राहायचं. मी घरी बनवलेलं तूप टाकलेलं आहे. घरी बनवलेलं तूप जर यामध्ये टाकलं ना तर सुगंध पण खूप छान येतो आणि गाजरचा हलवा पण खूप टेस्टी लागतो. बघू शकता इथे आपलं गाजर छान शिजलेलं आहे, त्याचा पूर्णपणे कलर पण चेंज झालेला आहे. आता त्यामध्ये गाजरच्या क्वांटिटीच्या हिशोबानं त्यामध्ये दूध टाकायचं, त्याला छान मिक्स करून घ्यायचं. तर खाण्याचे फायदे खूप काही आहेत, जसं की गाजर खाल्ल्यामुळे डोळ्याचे आरोग्य सुधारते, त्वचा पण निरोगी राहते, रोग प्रतिकारशक्ती वाढते. गाजरमध्ये दूध छान ऑब्झर्व झालं की त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे, त्याला छान मिक्स करायचं. नंतर त्यामध्ये थोडीशी इलायची पावडर घालायची. इलायची पावडर घातल्यामुळं काय होतं ना, टेस्टला पण खूप छान लागतो हलवा. नंतर त्यामध्ये साखर घालायची. साखर घातल्यावर थोडं त्याला पाणी सुटल्यासारखं होतं. त्याला छान मिक्स करायचं, एकसारखं हलवत राहायचं. गाजरचा हलवा आपण डायरेक्ट कुकरमध्ये पण बनवू शकतो, पण ते थोडासा चिकट होतो. गाजर किसून या पद्धतीने बनवला ना तर खूप दाणेदार असा बनतो. यामध्ये आपल्या आवडीनुसार खवा पण घालू शकतो, पण या पद्धतीने बनवला ना तर खवा घालायची पण गरज पडत नाही, असाच तो अप्रतिम लागतो. बघू शकता किती झटपट असा तयार झाले ना गाजरचा हलवा. आता गॅस बंद करायचा. त्याचा कलर बघा, कलर पण खूप छान आलेला आहे. तुम्हाला या गाजरच्या हलव्याची रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब.